बळ आशीर्वाद मागितलाय, शक्ती मागितली, गोरगरीब मराठ्यांच्या आरक्षणाचा विषय राहिला तो मार्गी निघावा याबद्दल बळ आणि आशीर्वाद मागितला, बाकी काय नाही.
आपल्याकडून वारंवार अ, देवेंद्र फडणवीसांवर टीका केली जाते, मात्र महाराष्ट्रातल्या बहुतांश नेत्यांनी त्यांचं नेतृत्व निवडलेलं आहे विधानसभा.
मग मी काय करू आता?
तुमच्या मा- मताला महाराष्ट्रातल्या मतदारांनी नाकारलं असं म्हणायचं.
मी मैदानातच नव्हतो, नाकारेन कसं काय?
आव्हान केलं का तुम्ही मराठा समाजाला?
कुठं आव्हान केलं?
हो, अनेक वेळा केलं ना.
काय केलं? काय केलं?
तुम्हाला कोणाला पाडायचं पाडा निवडून
मग पाडले ना आणि आणले निवडून.
पडले.
अरे कळतंय का तुम्हाला काय? काय असलं मोघम विचारत जाऊ नका. काय असतं, मी जर सांगितलं पाडा अमुक अमुकला, त्याला म्हणतात नाही पाडल्यावर. तुम्ही कोणाला पाडा कोणाला निवडून आले, ही भाषा कळते का तुम्हाला?
chhagan bhujbal च्या विरोधात तुम्ही प्रचार केलता.
अरे काय बोलता राव, पुढून आल्यासारखं.
श्रीकांत श्रीकांत भारतीय श्रीकांत भारतीय आले होते, भाजपचे आमदार श्रीकांत भारतीय परवा दर्शनाला आले होते.
एकनाथ शिंदेवर अन्याय होतोय का?
ते म्हणले मनोज जरांगे किंवा त्यांचा विचार घेऊन जे जे लढले त्यांना भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी धडा शिकवलेला आहे, असं त्यांचं म्हणणं.
आता वेळ निघून गेल्यावर कोणी काय म्हणायचं ज्याचा त्याचा विषय असतो. पण मैदानात मी आणि माझा मराठा समाज नव्हतो. जर मी आणि मराठा समाज मैदानात असतो आणि आमचं जर समीकरण जुळलं असतं तर सुपडा साफच केला असता. मी लोकसभेला पण तेच सांगितलं, मी लोकसभेला पण तेच सांगितलं, तुम्हाला ज्याला पाडा त्याला पाडा, ज्याला निवडून आणा त्याला आणा. विधानसभेला पण तेच सांगितलं. मी माझ्या बोलण्यापासून लांब कधी जात नाही आणि मी समाज विकू शकत नाही, कोणाच्या दावणीला बांधू शकत नाही. समाज मतदानाचा मालक तो आहे, त्यांनाच मालक शेवटपर्यंत ठेवलं. मी मनमानी समाजावर चालवली नाही.
महाराष्ट्राला बहुजन मुख्यमंत्र्याची गरज आहे असं वाटतंय का?
एकनाथ शिंदेना एकनाथ शिंदे एकनाथ शिंदेना मराठा चेहरा म्हणून नाकारलं जातंय का?
बहुजन मुख्यमंत्र्याची गरज,
एकनाथ शिंदेना.
बघा, असले प्रश्न ना असं उत्तर मी नाही देणार ना, ते त्यांचा प्रश्न आहे, त्यांचा राजकारणाचा प्रश्न आहे, मी कसं बोलणार? मी आरक्षण घेणार आणि ओबीसीतूनच घेणार, कोणी पण बसू दे.
बहुजन बहुजन मुख्यमंत्री व्हावा अशी मागणी होती.
पाटील, लोकसभा विधानसभेला देखील आपली मागणी मान्य केली नाही, आता मागणी मान्य करतील वाटतंय का आपल्याला?
मग आम्ही कशाला आहे? पन्नास पंचावन्न टक्के आम्ही आम्ही पळता भुई कमी करणार.
माढ्यातून माढ्यातून अभिजित पाटील म्हणले की मी जरांगे पॅटर्न म्हणून मी निवडून आलो, असे राज्यातून किती जण म्हणतायत की आम्ही म्हणजे तुमच्यामुळे निवडून आला असं म्हणतायत.
नाही, आता एखादा जर म्हणला तसं किंवा अनेक जण जर तसं म्हणले तर मी छाती बडवायची गरज नाही, कारण मैदानातच मी नाही. मग पडणाऱ्याबद्दल काय उत्तर द्यायचं आणि निवडून आल्याबद्दल काय उत्तर द्यायचं?
निवडणुकीपूर्वी आपल्याला भेट
त्यापेक्षा मी मैदानात नाही, माझा समाज सुद्धा नाही.
निवडणुकीपूर्वी आपल्याला भेटण्यासाठी गर्दी होती, ती गर्दी आता परत राहतेय का?
आर एस एस प्रमुख मोहन भागवत म्हणतायत की हिंदू हिंदूंनी दोन पेक्षा अधिक मुलांना आता जन्म दिला पाहिजे, लोकसंख्या वृद्धीवर त्यांनी चिंता व्यक्त केली.
आता हे नवीन काय आहे, मी नाही ऐकलं, ऐकल्यावर सांगल.
निवडणुकीपूर्वी आपल्याला भेटण्यासाठी राज्यातले सगळे उमेदवार येत होते, तशी गर्दी आता कुठेतरी येत नाही. उमेदवारांना कुठे विसर पडला का समाजाचा? काय
तुम्ही अंतरवाली द्या एखाद दिवशी, तुम्हाला दाखवतो. तीस बत्तीस जण गेलेत येऊन आतापर्यंत निवडून आलेले.
महाराष्ट्राला बहुजन बहुजन मुख्यमंत्र्याची गरज आहे,
सरकार स्थापन झाल्यावर आणखीन येते.
आता आरक्षणाची काय दिशा असणार पुढची, कशी टोकाची दिशा
बहुजन मुख्यमंत्र्याची गरज आहे अशी चर्चा आहे.
बहुजन मुख्यमंत्री महाराष्ट्राला मिळावा अशी एक चर्चा आहे.
कोणी मिळू दे, गोरगरीब शेतकऱ्यांचं गोरगरीब जनतेचं काम करा, नसता मुंडक्यावर बसते असती जनता.
पण बहुजन मुख्यमंत्री मिळावा,
कोणी पण मिळू दे, कोणचं सुख नाही.
eknath shinde
बहुजन आला, हिंदुवादी आला, पुरोगामी विचाराचा आला, कोणचा आला तरी पंच्याहत्तर वर्षात आम्हाला गोरगरिबाला कधी सुख मिळालं नाही.
उपमुख्यमंत्री पदासाठी श्रीकांत शिंदेचं नाव पुढे येते.
आरक्षणाची आरक्षणाची दिशा टोकाची असणार आहे का आता, कशी असणार आहे?
हो, सामूहिक आमरण उपोषण आंतरवालीत होणार बहुतेक, तर अशी शक्यता आहे की मुंबई सुद्धा होऊ शकते.
Devendra Fadnavis जर मुख्यमंत्री झाले तर त्याचं स्वागत करणार तुम्ही?
अहो झा हो द्या ना आधी, तुम्हाला तुम्हाला आधीच गडबड झाली हो. नंतर जरा या पण त्यात पुढं झालं जर तर उत्तर नसतं आता, ते नंतर तुम्हाला लयच गडबड हो त्यांच्या आधी जास्त.
आता टोकाचं असेल का काय? आता आता असं उपोषण कसं टोकाचं असेल का काय?
आमरण आमरण आणि सामूहिक आंतरवालीत असणार शंभर टक्के.
हा बरं.
मुंबई जाम मुंबई जाम करण्याचं काही नियोजन आहे का विधानसभेच्या अधिवेशनाच्या तोंडावरती?
समा दादा, समाजाचं असं म्हणणं आहे की मुंबईतच जायचं, पण असं काही ठरलेलं नाही. आमचं फायनल ठरलेलं आहे की सामूहिक आमरण उपोषण घराघरातले मराठे हे आंतरवालीत करणार आहेत उपोषण आंतरवालीत. परंतु बहुतेक असं होऊ शकतं की मुंबईतसुद्धा आमरण उपोषण होऊ शकतं, पण तिथं सामूहिक करता येणार नाही. पण आता मराठीची लय इच्छा आहे, पण त्यांचं सरकार स्थापन झाल्याच्या नंतर ठरवू, समाजाची बैठक बोलून मुंबईत करायचं का आंतरवालीत करायचं, मुंबईतसुद्धा होऊ शकतं. चलो.